पारंपरिकतेने सजलेली एक धमाल संध्याकाळ. मंगळागौर स्पर्धा, फुगड्या, उखाणे, नाच, खेळ, साज शृंगार आणि बक्षिसांचा जल्लोष. शनिवार दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता. ठिकाण अगस्ती विद्यालय, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. चला तर मग आपली संस्कृती, आपली मस्ती आणि आपली मैत्री यांचा उत्सव साजरा करूया. कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी संपर्क करा एकोणनव्वद नव्याण्णव त्रेचाळीस बासष्ट अठ्ठ्याऐंशी आणि सत्त्याण्णव पासष्ट एकोणसत्तर सत्तावन्न चौतीस या नंबरवर. आयोजक सौ पुष्पाताई किरण लहामटे.
पुण्य गावाची, पुण्य नावाची, पुण्य राज्याची तू ग राणी ग. आली ठुमकत नार लचकत, आली ठुमकत नार लचकत, मान मुरडत हिरगराणी. आली ठुमकत नार लचकत, मान मुरडत हिरगराणी.